कुठे हाय बा माय, काही दिसत नाही बाई. येतो सारा ह्याच्यात माय अंदर का वा? या गॅस स्वयंपाक खोलीत का नाही या?
हो ना, ते ट्रॉली उघडा ना. ते सांग तीच आहे. सतुबाई, हो ना, अंदर अंदर जासान तर दिसेल ना तुम्हाला.
<laughs> माय किती साजरं आहे न ती स्वयंपाक करत नाही हे बाई. जाते तर ते चुलखंडावर फुका मारायले. हे लयच मले नगिना दिसते माई भावजय. आ नाही तर एवढं साजरं स्वयंपाक कर, काय मस्त रंगीन काय साजरे घेतले वा, मस्त उठून दिसतात साजरे. आणि या बाईले बाई बाई का का असंच ठेवते का सांगा बाई, खराब होते खराब होते करून.
हा, काय म्हटलं?
काय काय म्हटलं का काय म्हटलं? अहो इकडे करत जाणं स्वयंपाक पाणी साजरं. आ तुला वाटत नाही का चांगलं पाच मस्त रामा सुनायले तर चुलीवर स्वयंपाक करा म्हणलं की काटा येते त्याच्या अंगावर. त्याच्या अशा स्वयंपाक खोल्या आहेत ना मस्त, माय किचन किचन म्हणतात ना त्याले, त्याच्यातच करतात. पाणी गिनी ते नाही तपत म्हटलं ते माय न्हाणी ते हे लावलं ते त्या मशीना बसवल्या माय गरम पाण्याच्या. पाणी तपायले चुला नाहीत म्हटलं सुनाईच्या घरी. आणि तुला तर एवढं साजरं किचन आहे तरी तू चुलखंडात बसता फुका मारत. हे काय एवढं मोठं का सुनीसाठी ठेवतं का?
<laughs> सुनेसाठी मला कुठे सून येते माय? हा? <laughs> पोरगच तू नाही. हा, जवळ येईन ना माय बी. हा.
मग का झाली का म्हातारी तू? हा म्हातारी झाली का? मला का सून येते म्हणते. बस आता ते पिंकीचं काही पाठीवर काही विचार करायचा काही विषयच नाही ना.
काय सतुबाई, काय लिहिला होता नववीत गेली माई पोरगी. आता काय होते? <laughs> आम्ही काही काही पाहिलं नाही हो माय, काहीच पाहिलं गेलं नाही. पण नाही झालं माय, आता काय करतो आता तुम्हाला का माहित नाही? तुम्ही बी आता काही बी कुकडे काही लावता त्याच्यातला तो सराटा मले.
असं थोडी असते मग, लय झाले गॅप होते मग. का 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 अशा सोडा का? हा शर्टला का अशा सोडून एवढं मोठं कायसाठी बांधलं बाई बाई? हा काही बी आणि राहिलं तर राहू दे जा, नाही तर मग बस झाली पोरगी मोठी झाली पोरगी मोठी करून हे करसान.
काय सतुबाई, काय माय तुमचं काही डोकं कुकडे चालते. वा बाजूले, मीच घेतो माय तो चमचा आणि जातो. काही बी कुकडी लावून राहिल्या.
सांग माय, त्यात का आहे काही बी नाही रा. ते मंदाले नाही म्हटलं बाय, म्हटलं का रे एकाच पोरीवर राहता का? तर ते तर ते पोरी बाईचच सांगते माय किती खर्च आहे आणि इकडे किती महागाई आहे आणि इकडे तसं आहे आणि तसं आहे करू करू तिचं माहिती आहे, आपली गोटच घेत नाही, तिचीच टाबर कथा लावते ना. तर तुला सांगतो हा बाई, बहिणीला भाऊ पाहिजे असते. हा माही नाही एक पोरगी हो का पोरगं हो, काही फरक नाही पडत.
<laughs> कमाला बे सतुबाई, मला करू द्या माया माया धंदा. तुमचं काय कोणतं डोकं उकडे चाललं काय सांगा माय बाई आता. माय रे, आणा ना माय हो, पाय पाणी खतखत उतू चाललं हे. चांगलं तपलं पाणी आणा बरं तो चमचा त्यातला. ए सराटा या भरकन. खाई बी लावतात कुकडे आता, काही वय गेली सोय आली. <laughs>
मी आठवच आहे. अहो, कोणती का म्हातारी झाली का? अहो मी ना हे पहा सांगतो तुला ऐक, पाहिजे बरं बाई. हा एकच पोरगी आहे तुला, एकच पोरगी आहे ते किसनाले. हा तुम्हाला दोघायले म्हणतो मी, ते मंदाले तर किती खेप म्हणतो, पण ते बाई तिचंच लावते टप्पर करा ना. तुला सांगतो बाई. हा हो द्या त्या अशी म्हणतो मी, त्या अशी तर माहिती ते बाई ते तेच सांगतात ना, एवढी महागाई आहे, तेवढा खर्च आहे, असं आहे अन तसं आहे. आणि आज आमचे लेकरं काही उपाशीच राहील ते काय? हा भेटलंच ना त्याला अंगाला कपडा आणि खायला भाकर काही बी नाही रा. तुला सांगतो मी, उद्या एखादं काही होत नाही, एवढं मोठं आहे.
झाले का सतुबाई ते गहू निवडणं?
हो वा, झाले. आहेत का अजून? दे ना, तुला तर म्हणलं दे एखादं कट्ट कर रिकामं दे, बसल्या बसल्या निवडून देतो, तुला टेन्शन नाही मग दोन तीन दैनाचं.
नाही हो माय बाई, काही नाही. मी का पुढच्या महिन्याला का झोपा काढू काय? <laughs> हो माय बाई, महिन्याचं नाही आणत मी दयन, मी काय हो 8 दिवसात आणतो.
अव मग मी कुठे म्हणून राहील तुला महिनाभराचं दळण आण असं मा म्हणणं आहे, जेवढं 2-3 महिने पुरीन गहू तेवढे निवडून ठेवतो बसल्या बसल्या, मग दैना परत तुला निवडत बसायची गरज नाही.
नाही नाही माय बाई, राहू दे. तुमचा हात तर काही मुका बसत नाही निरा. मला सारखी तसं वाटते की हाल जागच्या हालावणी असं. अन तुम्हाला बाई रिकाम पण झालं तर बसाच नाही वाटत. हे करू दे, ते करू दे, ते बसा ना जराशा. माहेरात आल्या ना काही भावजाईचं सुख तर घेत जा.
माय बाई भल्ली गेली सुख देणारी मले, देशील तर दे मग सुख मले, मा भाषाचं तोंड दाखव.
काय करा माय सतुबाई, काय का तुमच्या डोक्यात काय घुसलं जी? हा? <laughs> काय विनीरा, चला चहा ठेवला, अति आणू का नाही तर?
मग त्यात काय म्या कोणतं चुकीचं म्हणलं माय तुला?
बाई सतुबाई, मी काही नादी लागत बाई मारायला धंदा. तुमच्या डोक्यात काय घुसलं काय सांगा मला, कोण बसून नाही राहतेच. आता मला काय नका म्हणू, तुझ्या भावाला म्हणा. <laughs>
त्याला काय म्हणू लागतं, तुला नाही कळत काय?
बाई सतुबाई, बदल माया जाऊ द्या बाई. मी चहा ठेवला, तो चहा माऊत जाते. अति आणतो ग, दोघी जणी पिऊ. आताच सांगतो, आयुष्य बंद कर सांगतो, नाही तर तुम्ही अति पे, मी चुलीजवळ पेतो.
सांग माय, मी आडच आहे त्यात काय? म्या सांगलं, मला सांगायचं होतं ते. का का एकाच पोरीवर राहता काय? डोक्षे नाहीत, खोके नाहीत तुमचे. आम्ही काय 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 येडे होतो काय? दोन दोन तीन तीन लेकरं झाले आम्हाला. हा मा जुन्या बायाला म्हणलं सात सात आठ आठ असंच जाय, कमीत कमी तुम्हाला दोन तर पाहिजे.
माय बाई सतुबाई, आता काही मला सोडत नाही बाई. सतुबाई, मी चहा आणतो.
नाही नाही, या बारीनं मी तिला रिकामे धंदे करूच देत नाही काही. बरं झालं मा हाती सापडली. नाही तर ते तर बातच शिकवलं तिकडे हे करते निरा, अन आपल्याला काय माहित पडते. आता तिला मी काहीच नाही हे करू देत, राहूच देतो हे ते. हा हो, <laughs> लेकीची याद आली हो म्हणून आली बाई. <laughs> नाही मग पोरानं बसून दिलं एसटीत. तो अतून पुढे गेला, त्याला इकडे काम होतं त्याच्या एका आमचे नातेवाईक आहेत पुढे, तिकडे गेला. नाही येते ना हो, हो मग काय तर बाप्पा बहिणीचं घर टळून जाते काय. मला उतरून दिलं मग त्यानं, ते फाट्यावर सोबती होते, ते ऑटो सापडला, मग मी ऑटोत आली बाई. हो <laughs> हो माय बाई, आता सध्या घरी तर जाऊ द्या पोरीच्या. येतो ना मग, येतो हो हो, येतो माय बाई. <laughs> झालं ना धंदा पाणी नाही माय बाई. अमाय मीना, अ मीना.
काय हो सतुबाई, तुम्ही आज काय मला सुचू देत वाटते बाई, काय म्हणता माय?
आव इकडे ये, तुझी आई आली पाय.
आ? आई? सतुबाई, आता काही नका बोलू. माई माय काय येणार आहे, फोन नाही काय नाही. तुमच्या जवळ येऊन बसासाठी म्हणता मला नाही, म्हणजे तुम्ही ते कुरापती गोष्टी काढता माझ्याजवळ. <laughs> येऊ द्या आली तर मग मा आईले बसवा तुमच्या जवळच, तुम्ही दोघीच जणी गोष्टी करा. मला चट देतात नाही, माई आई आली, माई आई खायला येणार आहे, फोन नाही काही नाही. <laughs>
माय बाई, बाई बाई येलायत का? माय बाई सतुबाई, बरंच हो माय भेट झाली. <laughs> या जी या. तुमच्या पोरीला काही विश्वास नाही बसून राहिला. तिला आवाज देऊन राहिली कोणा सकाळची मला दिसल्या तुम्ही तर तिला आवाज देऊन राहिले, ते म्हणते येऊ द्या, आली तर मग एक आली ते फोन नाही केला काही नाही, तशी काही तिच्या आईला येऊच नाही. या बाई. <laughs> तिले वाटलं असेल फोन नाही काही नाही तशीच का आली येते माय, पण आली माय मी या बारी तर तशीच आली माय बाई. <laughs> यादच आली तिची पोरीची, म्हणलं भेटच घ्या. मग मनोहर म्हणे तो गेला इकडे बाई आमच्या जसं त्याच्या भाव सासऱ्याच्या साईच्या पोरीचं लग्न आहे काही, तिकडे गेले ते दोघे जण. तर म्हणलं मला द्या ना ती फाट्यावर उतरून तुमच्या संग एसटी ते तुम्ही संग म्हणून उतरून दिला त्यानं, ते पुढे गेले. <laughs> मला याच वाटलं बाई काही म्हणा बाई, म्हणलं माय तू फाट्यावरून चालला पोरीच्या गावावर चालला, मला फक्त उतरून देतात ती, मी जाते का परी कशी बी. मग आलीच बाई मी, काही फोन नाही केला आणि काही नाही केला मीनाले. का आले फोन करायला लागते हो बाई, काय काय पोरीच्या घरी आले काय काय फोन करत यायला लागते काय. या येते तर उचलून मी हे गव्हाचं बसली होती रमायण मांडून मी. या बाई. अ मीना ये ना आता तरी, तू आई आली ना. अहो मी काय मजाक करतो का?
ओय बाई खरंच आली का मी आई? कवाई कशी काय आली तू?
आणि तुला तर खोटंच वाटून राहिलं कोणा सकाळची आवाज देऊन राहिली मी तर.
नाही ना कवाई मनोहर आला का संग? कशी काय आली मग? सगळं चांगलं आहे?
अहो बाई तू यादच आलती, मनोहर गेला इकडे पुढे आणि त्याला सोयऱ्याच्या घरी काम होतं, लग्नच होतं एक तिकडे, तर मी आणलं दे मला उतरून ती, मी जातो बाईच्या घरी. अव का चौकशाच करतं का, थैली घेतो आईच्या हातची, पाणी दे प्याले. बाई फाट्यापासून कशा आल्या मग?
हो आई दे थैली माझं, नाही दुई हात पाय पैदल आली का हो?
नाही हो बाई, ऑटो भेटला आता, ऑटोत दिलं त्यानं बसून मले.
असं का? दे थैली बस.
आले तर आई, तुला तर वाटते की निरा निरा आपली ननद खोटीच बोलते, मला म्हणते आली तर बसा म्हणते तुमच्या जवळच, मला काही नाही करू लागत म्हणते.
असं तुम्ही मला वाटलं तुम्ही गंमतच करून राहिले का?
<laughs> बसा बाई या, पहिले हात पाय धुता माय, बसा तुम्ही, मी पाणी आणतो तुम्हाला पहिले आणि मग हात पाय धुवा. ऑटो बराच भेटला जी, नाही तर या गावातले अपतोडी आहे, याचं भल्ली पंचायत पडते ना मा, ऑटो नाही एसटीचं काही असते तर काही नसते, याची भल्ली पंचायत आहे याच्या घरी. <laughs> हो ना बाई, त्याच्यानं होते पण मग तो म्हणेच फाट्यावर आई तुला उतरून देऊन कोण नसलं तर, आणि हे बा अनाज करणार ऑटो भेटला तर त्याच्या देखतच बसली मी ऑटो, त्याला मग हातच दाखवला मी भेटला ऑटो, मग त्याचा जीव डिस्कायचे झाला जसा, आणि त्याला वाटत होतं मायला फाट्यावर उतरून दिलं, कोणासंग गेली शीन कशी गेली शीन, मला मा काही घर नको करू मी जातो बरोबर. <laughs> बाई त्याच्याशिवाय भेटही नाही होत. खरं सांग का, 15-20 दिवस झाले मला यादच आली बिनाची, जशी मला वाटत जाय भेटेल जा भेटेल जा, पण बाई आण्याचीच आपली पंचायत पडते, त्याचं असतात कामं. आता बाई मजुरी असल्या की तो काही मजुरी पाळत नाही, आपल्याला काही मना वाटत नाही, काही मला नेऊन दे बापा, एक दिवस पडते ना बाई कसंही म्हणलं तर. <laughs> पण आज तर जायचं होतं म्हणलं मग आपण आपलं साधून घ्या. हो माय बाई, मग टाइमात टाइम काढून कामात काम काढून निघायला लागते तर कुठे भेटी गाठी होतात. <laughs> बसाजी. मी ना पहिले पाणी आणतो आईले प्यायले.
हो पाणी आणून राहिली आई, हात पाय धुणं ये ना.
हो बाई मी हात पाय धुतो. हा हो धुवाजी, मी आता हे गव्हाचं उचलून ठेवतो, झालं मा निवड नाही का बाई, आता देतो ठेवून. चल नाही बाई, पाहुणे आला आता, पाहुण्याच्या देखता कुठे हे गव्हाचं रमायण मांडायला पुरते, देतो उचलून आपस सकाळ परवा निवडीन. माघरचा बा कुकडे गेला माय हो? तो ते आमच्या घरी चहा प्यायला गेले का तो तिथे बसतात की काय?
आई, कशी काय आली बाई तू? म्हणजे काही नाही, चांगला आहे ना बाबाची तब्येत की? बाबाला कोण नाही आणलं मग? अन मनोहरनं तुला कोण फाट्यावर उतरून दिलं, तो कोण नाही आला?
अहो माय, मला हात पाय धुऊ दे आणि प्यालावर पाणी दे, तहान लागली मला कोणा सकाळची. काहीच नाही, तशीच आली मी. मीना मला तर यादच आलती, मग आली भेटीले. काहीच नाही, बाबाचाही चांगला आहे, समजायचं चांगला आहे. पिंकी वा, पिंकी शाळेत गेली असेल नाही? पाहुणे तर सासरे नाही दिसले हो बाई?
आहेत, अंदरल्या घरात आहेत.